कोकणातील प्रत्येक update जाणून घेण्यासाठी आजच माझे कोकणच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजनेअंतर्गत काम करणाऱ्या 18 ते 35 वयोगटातील तरुणांवर बेकारीची कुऱ्हाड आली आहे. त्यामुळे रायगड जिल्ह्यातील अनेक तरुणांनी मंगळवारी शेतकरी कामगार पक्षाच्या जिल्हा महिला आघाडी प्रमुख चित्रलेखा पाटील यांची शेतकरी भवन येथील कार्यालयात भेट घेतली. त्यांच्याकडे गाऱ्हाणे मांडले. तरुणांची व्यथा ऐकून सरकारच्या कारभाराबाबत चित्रलेखा पाटील यांनी नाराजी व्यक्त केली. प्रशिक्षणार्थी तथा युवकांच्या पाठीशी शेतकरी कामगार पक्ष आणि मी कायम आहे. सरकारने त्यांच्या मागण्यांकडे लक्ष द्यावे. मुख्यमंत्री devendra fadnavis यांनी प्रशिक्षणार्थींच्या प्रश्नांकडे गांभीर्याने लक्ष देऊन बेकारीचे संकट दूर करावे अशी मागणी त्यांनी केली आहे.
बेरोजगारी आणि महागाईनी आज आपला देश खूप त्रासलेला आहे आणि अशा वेळी मला या युवकांबद्दल बोलायचं आहे की ज्यांना आपण युवा प्रशिक्षण योजनेअंतर्गत गव्हर्नमेंटनी काही महिन्यांपूर्वी लावलं आहे. मला मुख्यमंत्र्यांना आणि सरकारला विनंती करायची आहे की तुम्ही यांच्या 4 मागण्या पूर्ण करा, कारण की आज देशाला आणि ह्या सगळ्या युवकांना महाराष्ट्रातल्या रोजगाराची प्रचंड गरज आहे. त्यांचा पहिला मुद्दा असा आहे की जे त्यांना 6 महिन्यासाठी आपण ठेवलं आहे ती मुदतवाढ केली पाहिजे. दुसरा मुद्दा असा आहे की त्यांना वेतन खूप कमी मिळतं, तर त्यांच्या वेतनात वाढ करून दिली पाहिजे. तिसरा मुद्दा असा आहे की अनेकदा अनेक ठिकाणी असा युवकांना अनुभव येतो की त्यांचं वेतन त्यांना वेळेवर मिळत नाही, तर ते वेतन त्यांना वेळेवर मिळावं. एक युवा नेती म्हणून, एक कार्यकर्ती म्हणून, एक चळवळीतली कार्यकर्ती म्हणून मी मुख्यमंत्र्यांना आणि उपमुख्यमंत्र्यांना विनंती करते की तुम्ही यांची मागणी निश्चितपणे पूर्ण करा. मी ठामपणे या महाराष्ट्रातल्या तमाम युवकांच्या पाठीशी आहे. मी महाराष्ट्रातल्या रोजगारासाठी आणि भूमिपुत्राच्या रोजगारासाठी मी आणि शेतकरी कामगार पक्ष कायम सोबत आणि पाठीशी उभं राहू.